या वड्याच्या आतलं स्ट्रक्चर बघा ना, किती मस्त जाळीदार असं झालेलं आहे. हलवाई ज्या पद्धतीने तयार करतात त्याच पद्धतीने एकदम मऊ लुसलुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारा हा असाच आपला दहीवडा झालेला आहे. खरं तर उन्हाळ्यामध्ये थंडगार असा दहीवडा खाण्याची मजा काही औरच आहे. या व्हिडिओमध्ये एकदम स्टेप बाय स्टेप गोड दही, हिंगाचं पाणी, जिऱ्याची पावडर, शिवाय वडे एकदम कापसासारखे मऊ लुसलुशीत होण्यासाठी काय करायचं ह्याच्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहे. आणि तुम्हीसुद्धा घरच्या घरी हे असेच कापसासारखे मऊ दहीवडे शंभर टक्के करू शकाल. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करूया. नमस्कार, Tejasvi's home kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. दहीवडे तयार करण्यासाठी आपण इथे दोन वाट्या उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अगदी दोन चमचे ब्राऊन राईस मी इथे घेतलेला आहे. आता हा ब्राऊन राईस आपण का घेतला हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल. हा ऑप्शनल आहे, याऐवजी तुम्ही फक्त उडदाची डाळ घेतली तरीही चालेल. हे स्वच्छ पाण्याने आपण धुवून घ्यायचं आहे, कारण त्याला उडदाच्या डाळीला पावडर भरपूर लावलेली असते, त्यामुळे आपण ती स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची आणि नंतर ह्यात पाणी घालून साधारण तीन ते चार तास चांगली भिजून द्यायची आहे. झाकण लावून चार तासांसाठी आपण ही चांगली भिजू द्यायची आहे. डाळ छान भिजल्यानंतर पूर्णपणे पाणी आपण त्याचं काढून बाजूला ठेवायचं आहे. मिक्सरमध्ये संपूर्ण डाळ आपण बारीक करून घ्यायची आहे. ही डाळ थोडीशी रवाळ असली तरीही चालेल, पण शक्यतो चांगली बारीक वाटून घ्यायची आहे. थोडासा तिखटपणा येण्यासाठी म्हणून इथे आपण दोन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, एक इंच आल्याचे तुकडे आणि चवीपुरतं मीठ आणि थोडंसं पाणी असं घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे पीठ थोडं जास्त घट्ट झालेलं असल्या कारणाने आपण डाळ भिजवताना जे पाणी वापरलं होतं तेच पाणी जे साईडला मी बाजूला काढून ठेवलं होतं त्यातले चार ते पाच चमचे मी ह्याच्यात पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि पुन्हा वीस ते पंचवीस मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत पुढची तयारी करू. दहीवडे तयार करण्यासाठी इथे मी दोन वाट्या मलईचं घट्ट दही घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि काळं मीठ घेतलेलं आहे. काळं मीठ हे चवीप्रमाणे थोडंसं इथे मी अर्धा चमचा वापरलेला आहे. हे खडे स्वरूपात असल्या कारणामुळे मी त्याच्यात थोडंसं पाणी घालून ते पूर्णपणे विरघळवून घेतलेलं आहे आणि मग त्यात मी ते मीठ घातलेलं आहे.
बऱ्याच वेळेस या मिठामध्ये थोडेसे दगड किंवा माती आढळून येत असते, त्यामुळे आपण अशा पद्धतीने हे मीठ घालून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही तुमच्याकडे जे मीठ आहे ते सुद्धा टाकलं तरी चालणार आहे. दही आता छान फेटून घ्यायचं आहे. साखर टाकल्यामुळे ह्याला थोडंसं पाणी सुटतं आणि पूर्ण साखर विरघळेपर्यंत हे फेटून घेतलं की थोड्या वेळ थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. वडे तळल्यानंतर आपल्याला हिंगाच्या पाण्यात ते घालायचे असतात, त्यामुळे इथे आपण एक तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे आणि अगदी थोडंसं चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. आपण ऑलरेडी वड्यांमध्ये मीठ घातलेलं असल्यामुळे इथे आपण थोडंसंच मीठ वापरायचं आहे. आता इथे माझ्याकडे जिऱ्याची पावडर नसल्या कारणामुळे आपण जिऱ्याची पावडर करून घेऊया. जिरे मंद गॅसवर असे खमंग भाजून घ्यायचे. जेव्हा थोडासा चटचट आवाज येतो आणि सुगंध असा पसरतो तेव्हा गॅस बंद करून थोडेसे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये ते बारीक वाटून घ्यायचे आहे. जिरे हे ऑलरेडी अंगानेच मूळचे थंड असल्या कारणामुळे आपण ते ताकामध्ये दह्यामध्ये खाल्लेले कधीही चांगले. हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं मिश्रण आपण साधारण पाच ते सहा मिनिटांसाठी भरपूर असं फेटून घ्यायचं आहे. या प्रोसेसमुळे ह्याच्या आतमध्ये हवा भरली जाते आणि आपले वडे जे आहे ते एकदम हलके फुलके आणि मऊसूत असे होतात. पीठ चांगलं फेटलं गेलेलं आहे की नाही हे ओळखण्यासाठी एक ट्रिक आहे, ती म्हणजे वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यात हे पीठ टाकलं की ते वरच्यावर तरंगत राहतं. ह्याचा अर्थ आपलं पीठ व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे आणि हलकं फुलकं झालेलं आहे. छान तेल तापलं की वाटीमध्ये हात ओला करून घ्यायचा आणि मग ते वडे तेलात सोडायचे. उडदाची डाळ ही चिकट असते व ते पीठ हाताला चिकटते, म्हणून आपण अशा पद्धतीने हे वडे तेलात सोडायचे. पाण्यात हात बुडवायचा आणि मग वडा सोडायचा, म्हणजे वडा व्यवस्थित अलगद सुटला जातो. हलका गोल्डन ब्राऊन कलर आला की तेलातून बाहेर काढायचे. बाकीचे सर्व वडे सुद्धा असेच आपल्याला तेलात तळून घ्यायचे आहेत. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण उडदाची डाळ भिजत घालताना त्यात ब्राऊन राईस दोन चमचे वापरला होता. हा घेतल्यामुळे वड्याला रंग खूप छान येतो, सोनेरी पिवळा असा रंग येतो आणि नुसते वडे सुद्धा असेच खाल्ले तर ते खूप छान खुसखुशीत असे लागतात आणि सोडा सुद्धा त्यात वापरायची गरज आपल्याला पडत नाही. तुम्हाला जर यात राईस वापरायचा असेल तर तुम्ही इंद्रायणी राईस सोडून कोणताही तांदूळ त्यात वापरू शकता, पण तो दोन वाटीला दोन चमचे अशा प्रमाणात वापरायचा, कारण जास्त तांदूळ झाला तर वड्यामध्ये तेल हे जास्त शोषलं जातं. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या वड्यांना किती छान असा सोनेरी पिवळा रंग आलेला आहे. सर्व वडे तळून झाल्यानंतर पाहिजे तसे हिंगाच्या पाण्यामध्ये तीन ते चार सेकंद असे ठेवून स्क्वीज करून घ्यायचे व नंतर थंड दह्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटं छान असे मुरून द्यायचे. हे गोड दही आतपर्यंत मुरलं की मग हलवाईसारखे आपले छान मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे दहीवडे तयार होतात. कोणतीही हिरवी चटणी, चिंचेची चटणी न करता थोड्या वेगळ्या पद्धतीने आणि कमी वेळात झटपट अगदी सोप्या पद्धतीने असे दहीवडे तुम्ही पण ट्राय करून बघा आणि तुमचा एक्सपिरियन्स मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा.
थंड दह्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी मुरून द्यायचे आहेत. फ्रीजमध्ये छान असे चिल्ड झाले की मग सर्विंग प्लेटमध्ये आपण ते सर्व करून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करा. आता वरून आपण खमंग अशी मस्त भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घेऊया. काश्मीरी लाल मिरची आणि डाळिंबाच्या दाण्यांनी आपण ते सर्व करून घेऊया. आपले थंड, मऊ, लुसलुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे हे असे दहीवडे तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा. धन्यवाद.